आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे बाप आणि पोराचं भांडण. तुकाराम आणि अरुणाला तीन पोरं होती, दिप्या, राधी आणि थोरलं पोरग रव्या. तुकाराम हा खूप गरीब शेतकरी होता. दुसऱ्यांच्या रानामध्ये जाऊन आलेल्या पैशातून तो आपले व आपल्या कुटुंबाचे पोट भरायचा. एकदा तुकारामचा मालक व त्याचे काही मित्र तुकारामच्या घरी जेवायला आले होते. तुकारामच्या मालकाला दुसऱ्याची चेष्टा करायला खूप आवडायची, कारण त्यांचा स्वभाव होता विनोदी. तुकारामच्या मालकाने तुकारामच्या मोठ्या मुलाची म्हणजेच रव्याची मस्करी केली. ते त्याला म्हणाले, अरे रव्या, तू एवढा म्हातारा झालाय, अजून पण बापाच्या जेवावर बसून खातोय का? या वाक्यामुळे रव्याला खूप राग आला होता आणि रव्याने तुकारामच्या मालकाला उलटे बोलले. आता तुकारामचा मालक चिडून न जेवताच निघून गेला होता. त्यामुळे तुकारामने सगळा राग आपल्या मोठ्या पोरावर म्हणजेच रव्यावर काढला. तुकाराम रव्याला म्हणाला, अरे रव्या, तुझा मेंदू काय गुडघ्यात आहे का? तुला काय कळतं का नाही? तर तर तुझी चेष्टा करत होती आणि तू काय घेऊन बसलाय? येडाबिडा झाला का काय? या वाक्याने रव्याला खूप राग आला होता. तो चिडून घर सोडून निघून गेला होता. रव्याला सकाळपासून त्याची आई अरुणाबाई व तुकाराम शोधत होते. आता दिवस मावळत आला होता. शेतात दिवसभर राबून माणसं गावाकडे परत येत होती. आखाड्यावर राधी व दिप्या आपल्या मायबापाची व आपल्या मोठ्या भावाची आतुरतेने वाट पाहत होते. सकाळपासून अरुणा व तुकाराम आपल्या मोठ्या पोराला म्हणजेच रव्याला शोधत होते, तरी पण रव्या सापडलाच नाही. राधी व दिप्या आखाड्यावर रात्रीच्या टायमाला भितात म्हणून अरुणाबाई दिवसा परत निघून आली. राधी व दिप्या चुलीसमोर भात शिजवत बसले होते. माईची चाहूल लागताच राधी धावत आपल्या आईकडे पळत गेली. राधी उत्साहाने आपल्या आईला विचारते, माय, गावला का नाही ग दाद्या? का नाही आला तुझ्यासोबत? त्यावरती अरुणाबाई आपले डोळे पुसत म्हणाली, नाही ग बाई, कुठे गेले काय माहीत, देव जाणे. जवळच असलेल्या खाटेवर बसत अरुणाबाई म्हणाल्या, आपली माय थकून आली म्हणून दिप्याने लगेच माठातलं गार पाणी काढून आपल्या आईसाठी दिलं. अरुणाबाई आपल्या लाडक्या पोरग्याला जवळ घेत म्हणाली, तुम्ही दोघांनी काय खाल्लं का नाही रे पोरांनो? आम्ही तर काय खाल्लंच नाही, तुम्ही तर थोडं खाऊन घ्या की. चुलीसमोरचा जाळ पुढे सारत राधी आपल्या आईला म्हणाली, रातची दीड भाकर होती, सकाळी मी अर्धी आणि दाद्याने एक खाल्ली आहे. आपल्या दोन्ही पोरांनी रात्रीच्या शिळ्या भाकरी खाल्ल्या म्हणून अरुणाबाईंच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. त्यावरती दिप्या आपल्या आईकडे पाहत म्हणाला, माय, तू दादाच्या चिंतेने रडत आहेस काय ग?
त्यावर अरुणाबाई डोळे पुसत म्हणाली, नाही रे माझ्या राजा, दादा तर येईल की आता तुझ्या बासोबत, का टेन्शन घेतोय तो उगच. अरुणाबाईंनी पटापट स्वयंपाक केला व आपल्या दोन्ही पोरांना भात व वांग्याचं भरीत घालून त्यांना झोपवण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात दिप्यानं आपल्या आईला विचारलं, माय बा कवा येईल ग आणि दाद्या पण नाही आला अजून. त्यावर अरुणाबाई आपल्या लाडक्या पोराला म्हणाली, हे बघा पोरांनो, येईल की दाद्या आता, दाद्या हळूहळू चालतो ना, त्यामुळे यायला उशीर होत असेल. पण अरुणाबाई खूपच खचून गेल्या होत्या. त्या मनातल्या मनात विचार करत होत्या, कुणास ठाऊक बाई, सकाळपासून बिना अन्नापानाचा तुझा बाप फिरतोय, रव्याला कळू नये का? आता रात्रीचे दहा वाजले होते. राधी, दिप्या आणि अरुणाबाई आता तुकारामची वाट पाहत होते. विहिरीजवळ येताच तुकारामने मोटर लावली. सकाळपासून लांब दोर बांधलेले बैल तुकाराम येताच उठले. तसा त्यांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज ऐकून दिप्या व राधी आनंदाने खाटावर उठून बसले. त्यावर दिप्या आपल्या आईला म्हणाला, आई बा आला वाटतंय बघ, त्याच्यासोबत दाद्या पण आला असेलच की. त्यावर राधी आपल्या भावाला म्हणाली, होय र दिप्या, बा तर आला पण दादाचा आवाज का येत नाही? अरुणाबाई आपल्या दोन्ही पोरांना धीर देत म्हणाल्या, अरे रुसून गेला होता नव रव्या, बान गेल्यावर चांगलाच झापला असेल बघ, त्यामुळं तोंड दाखवायला जागा नाही आणि येत असेल बाच्या मागं हळूहळू. तुकारामनं आपल्या दोन्ही बैलांना बांधले व त्यांना चारा टाकून हौदावर हातपाय धुण्यास गेला. दिव्यावर आधी खाटेवरच पालती मांडी घालून बापाकडे आतुरतेने पाहत होते. अरुणाची नजर पण रव्याला शोधतच होती. आपली चाहूल लागावी म्हणून आपण आल्याचे दाखवत तुकाराम उगाचच खोटा खोटा खाकरला. राधीनं आपल्या बाला विचारलं, अरे आबा, दादा नाही आला का? त्यावर तुकारामनं काय उत्तर द्यायचं हेच कळत नव्हतं. तेवढ्यात पाठोपाठ दिप्याही आपल्या बाबाला विचारू लागला, अरे आबा सांग ना दादा कुठं गेलाय? त्यावर तुकाराम रागानं म्हणाला, गेला मसनात. डोक्याला बांधलेला रुमाल काढत तो दिप्यावर ओरडला. बापाचा असा अवतार पाहून दिप्यावर आधी काहीच न बोलता एका जागेवर खाटावर झोपून राहिले. त्यावर अरुणाबाई आपल्या नवऱ्याला म्हणाली, आता असं काय करताय तुम्ही? बारक्या पोरावरनी का ओरडताय? विचारलं म्हणजे काय गुन्हा केलाय होय त्यांनी? तुकाराम जमिनीवर लोळत लोळत आपल्या बायकोला म्हणाला, अगं सकाळपासून सगळा वावर तोडवला, सगळं गाव तोडवलं, पण कुठंच हे कार्ट सापडलं नाही. त्यावर अरुणाबाई तुकारामला म्हणाली, अहो तुमच्या या अशा बोलण्यामुळंच मोठं पोरगं घर सोडून गेलंय. थोडं माणसावाने बोलत जावा की, जवा पाहिल तवा नुसते धावून बोलता.
तुकाराम उठत उठत म्हणाला, ते दलिंदर बसला असेल कुठंतरी लपून, बापाची मजा घेतय. चुलीवरचं भाताचं पातेलं खाली उतरत अरुणाबाई आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो असं बोलत जाऊ नका, तुमच्या या बोलण्यामुळे आता बारकं पोरगं बी रुसून बसलंय नवं. आपल्या बोलण्याचं आपल्या बारक्या पोरग्याला खूप वाईट वाटलंय हे तुकारामला माहीत होतं. त्यामुळे तुकारामचं मन दुखावलं होतं. पण दिवसभर पाहून रव्या न सापडल्यामुळे तुकारामला खूपच टेन्शन आलं होतं. म्हणून आपण काय बोलतो याचं तुकारामला भानच राहिलं नव्हतं. कोरडा भात खात खात तुकाराम आपल्या दोन्ही पोरांना व आपल्या बायकोला म्हणाला, अगं मालकाला सवयच हाय कुणाची पण मजाक करायची, पण ते रव्याला समजलं पाहिजे ना, शेवटी बारकं पोरगं आहे, उलटं बोलू नये मोठ्या माणसांना. अरुणाबाई पसारा आवरत आणि भांडी धुत आपल्या नवऱ्याला म्हणाली, कुठे असेल माझं लेकरू देव जाणे. ह्या अरुणाबाईचे शब्द ऐकताच तुकारामचा घास जागीच थांबला. त्याने हात धुतला आणि आता तो घराबाहेर पडला आणि विचार करत होता. तुकाराम आता चिंतेने आपल्या बायकोला म्हणाला, कुठं गेला असेल पोरगं काय माहीत. त्यावरती अरुणाबाई धीर देत आपल्या नवऱ्याला म्हणाली, असेल की इथंच कुठंतरी लपला असेल, उद्या सकाळी शोधूच की. आता तुकाराम आणि अरुणाबाई मनातल्या मनात विचार करत होते, खरंच रव्या असेल ना जिवंत, का रागाच्या भरात काही कमी जास्त केला असेल? नाही, तो तसा करणार नाही, तो खूप धाडशी आहे, पण यायचं असतं तर आजच आला असता की परत. अशा विविध नाना प्रश्नाने दोघांच्या मनामध्ये काहूल घातलं होतं. तुकाराम मनातल्या मनात आपल्याला कोसत होता, आपण उगाचच बोललो रव्याला. स्वतःच्या बोलण्याचा तुकारामला आता खूप राग आला होता. परत तुकाराम ताडकन आपल्या जागेवर उठून उभा राहिला. तेवढ्यात अरुणाबाई आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो काय झालं, कुठं चाललाय? त्यावरती तुकाराम आपल्या बायकोला म्हणाला, अगं नाही ग, लाईट गेली होती नवं, त्यामुळे मोटर बंद पडलंय, ते परत चालू करून येतो की. खरं तर तुकारामला रव्याला शोधायचं होतं. त्यावर अरुणाबाई म्हणाली, अहो लाईन कुठं गेली, मी जागीच आहे की, आणि मोटर मागासपासून चालूच आहे की. तुकाराम अडखळत आपल्या बायकोला म्हणाला, म्हणजे तू झोपलीच नाहीस? त्यावर अरुणाबाई म्हणाली, रव्याच्या काळजीनं झोपच आली नाही, जरासा डोळा लागला की माय मी आलो बघ असा आवाज घुमतोय, कसा असल माझं पोरगं काय ठाऊक. तुकाराम आपलं चप्पल घालत घालत म्हणाला, अगं तू इथंच बस, मी विहिरीकडून जाऊन येतो. त्यावरती अरुणाबाई उठत म्हणाली, मी येते, थांबा तुमच्यासोबत. तिनेही आता चप्पल घालायला सुरुवात केली होती. दोघांनाही आतून खूप भीती वाटत होती. दोघांनाही वाटत होतं की रव्याने विहिरीत उडी मारली असावी. आता दोघेही विहिरीच्या दिशेने निघाले. अरुणाबाईंना आता खूप काळजी वाटत होती. ती आपले डोळे पदराने पुसत होती. तुकारामने विहिरीमध्ये बॅटरी पाडून पाहिली आणि तो म्हणला, कुठं आहेस रे माझ्या पोरा, आता ये की परत, आता सहनही होत नाही. आता तुकारामचे डोळे पूर्णपणे पाण्याने भरून आले होते. पण आपण रडलो तर अरुणाचा धीर जाईल, यामुळे तुकाराम डोळ्यातून एक पाण्याचा थेंबही टाकत नव्हता. तो आपले डोळे पुसत पुसत आपल्या बायकोला धीर देत होता. रात्रीचे तीन वाजले होते. तुकाराम बिडीचे झुरके मारत होता. सगळीकडे भयान शांतता होती. कुठंतरी कुंत्री भुकत होती. कॅनलवरून जाणाऱ्या पाण्याचा आवाज आता कानाला स्पष्ट जाणवत होता. कुठेतरी किर्रकन असा आवाज रातकिड्यांचा येत होता. राधी व दिप्या गाढ झोपले होते आणि आखाड्याच्या जवळच असलेल्या हळदीच्या रानात रव्या लपून बसला होता. हळदीला पाणी सोडल्यामुळे रव्याच्या अंगाखाली पाणी आले होते, म्हणून तो उठून बसला होता. आखाड्यावर एका खाटेवर दिप्या व राधी झोपले होते, तर दुसऱ्या खाटावर अरुणाबाई कूस बदलत होत्या. खाली बसून तुकाराम बिडीचे झुरके मारत होता. आता आपण जर बापाकडे गेलो तर बाप आपल्याला काठीने फोडून काढणार हे रव्याला माहीत होते, म्हणून रव्या घराकडे जात नव्हता. सगळीकडे खूप अंधार असल्यामुळे आता नेमकं किती वाजले हेही रव्याला कळत नव्हतं. काल आपण मालकाला उलटसुलट बोलल्यामुळे बाप खूप रागावला आहे, त्यामुळे त्याच्यावर ही वेळ आली होती. इकडे दिवसभर रव्याच्या मायबापांनी सारा शिवार पायाखाली घातला होता. सकाळपासून मायबाप रव्या रव्या अशी हाक मारत पूर्ण गाव आणि शेत हुडकून काढलं होतं. त्यांनी दिवसभर जवळपासचे सर्व आखाडे व झाडी झुडपे, विहिरीसुद्धा शोधून काढल्या होत्या, पण पोरगं मात्र काय त्यांना सापडलं नव्हतं. रात्री माय व बापाची चाललेली तंटा रव्याने पाहिली होती. रात्री दिप्या व राधीचे मासूम चेहरे त्याने पाहिले होते. रात्री माय बापाने विहिरीकडे जाऊन घातलेली साथ सुद्धा रव्याने आपल्या उघड्या डोळ्याने पाहिले होते. म्हणूनच रव्याला आपल्या आईकडे जाऊन माय बघ मी आलोय हे म्हणण्याची खूपच घाई झाली होती. आणि म्हणूनच की काय अरुणाबाई अचानक उठल्या व तुकारामला म्हणाल्या, रव्याचा आवाज ऐकलाय मी, हे हिथंच कुठंतरी आहे. त्यावर तुकाराम म्हणाला, अगं नाही ग बाया, आपण सगळं वावर फिरून काढलंयच की, ते कार्ट इथं कुठंच नाही. त्यावर अरुणाबाई म्हणाली, नाही, मला पक्की खात्री आहे, पोरगं इथंच आहे, त्याने मला हाक घातली होती, माय मी आलोय. हे सर्व रव्या ऐकतच होता व पाहतही होता, पण बापापुढे जाण्याची रव्याची हिंमत मात्र होत नव्हती. घडीत सकाळचे सहा वाजले होते. त्यावर तुकाराम आपल्या बायकोला म्हणाला, अगं अरुणे, जरा उठून चहा करून देतेस का? चहा पिऊन परत एकदा पोराला हुडकून येतो बघ.
बायकोचा हातचा चहा तुकारामने घेतला आणि तो घरातून बाहेर पडणारच तेवढ्यात दोन्ही पोरं राधा आणि दिप्या खाटावर डोळे चोळत चोळत उठले. त्यानंतर त्यांनी उठल्या उठल्या पहिला प्रश्न विचारला, माय दादा आला का नाही? त्यावर अरुणाबाई म्हणाल्या, येईल ग बाई आज, तुझा बा चाललाय नव दाद्याला घेऊन यायला. तेवढ्यात दिप्या रडत रडत म्हणाला, तू काल मला अशीच म्हणली होती की दादा येईल, पण दादा आलाच नाही. आता लेकरांना काय उत्तर द्यावे हेच अरुणाबाईंना कळत नव्हते. आता अरुणाबाईच्या अश्रूंचा बांध फुटला होता. तिच्या डोळ्यातून पाणी टप टप खाली पडत होते. आपला भाऊ बहीण माय बाप आपल्यासाठी किती व्याकुळ झाले आहेत हे दिप्या रानात बसून पाहत होता. आता अरुणाबाई रडत म्हणत होती, रव्या माझ्या पोरा, बघ र राजा कशी वाट पाहतोय आम्ही. तुझे भाऊ बहीण तुझे मायबाप काल सकाळपासून जेवले नाहीत बाबा, तू लवकर घरी ये. अरुणाबाईचा हा हुंदका रव्याचे काळीज फाडत होता. त्याच्या हृदयापर्यंत ती मायेची हाक गेली होती. म्हणूनच हळदीच्या रानातून रव्या उठून आपल्या घराकडे निघाला आणि जोरात म्हणाला, माय बघ मी आलो. सुरुवातीला अरुणाबाईला वाटले आपल्याला भास होत आहे म्हणून तिने दुर्लक्ष केले. त्यावरती राधा म्हणाली, माय दादा आलाय बघ, दारात येऊन रडतोय. त्यावर अरुणाबाईने मागे वळून पाहिले तर खरंच रव्या आपले डोळे चोळत चोळत घरामध्ये येत होता आणि त्याच्या डोळ्यातून पूर्णपणे पाणी वाहत होते. रव्या अरुणाबाई समोर रडक्या चेहऱ्याने उभा होता. अरुणाबाई रव्याला जवळ घेऊन खूप मोठ्याने रडू लागल्या. आता बारा वर्षाच्या रव्याच्या पण भावना दाटून आल्या होत्या. राधी व दिप्याला गळ्याशी लावून रव्या जणू त्यांना कधीच रुसून न जाण्याचे वचन देत होता. दिवसभर रव्याला पाहून संध्याकाळी जेव्हा तुकाराम थकून घरी आला तेव्हा मात्र रव्याला पाहून तुकारामच्या थकलेल्या चेहऱ्यावरून पाणीच पाणी वगळत होते. उभ्या पंचेचाळीस वर्षांमध्ये कधीही न रडलेला बाप आज हुंदके देऊन रडत होता.